साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल. मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
आतापर्यंत काय काय घडामोड्या झाल्या आणि जनता दलानं पुन्हा पुन्हा बरोबर युती केली?
आज गडहिंग्लज नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे. अजूनही फॉर्म आत भरले जायला लागलेत. या निमित्तानं गडहिंग्लज नगर परिषदेमध्ये जनता दल, भाजप, जनसुराज्य आणि शिंदे शिवसेना अशी आघाडी या निवडणुकीसाठी झालेली आहे. मी सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील, खासदार धनंजय महाडिक साहेब, चंदगडचे आमदार शिवाजीराव भाऊ पाटील साहेब, त्याचबरोबरीनं आमदार अमल महाडिक साहेब आणि हे सगळं घडवून आणणारे जनसुराज्याचे विनय कोरे सावकर साहेब, या सगळ्यांच्या प्रयत्नातून ही आघाडी गडहिंग्लजसाठी साकार झालेली आहे. मी जनगर्जना लाईव्हच्या मार्फत मी या सर्वांचेच मनापासून आभार मानते.
नगराध्यक्ष पदाचा तुमचा चेहरा कोण असेल?
आमचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा आहे माजी नगरसेवक गंगाधर राजशेखर हिरेमठ. ते जनसुराज्य शक्ती पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. ही आघाडी करण्यासाठी पुढाकार सावकर साहेबांनीच घेतलेला होता. त्यामुळं जनसुराज्य शक्ती पक्षाच्या चिन्हावर गंगाधर राजशेखर हिरेमठ ही निवडणूक लढवत आहेत.
ताई, एवढ्या सगळ्या पक्षांना एकत्रित घेऊन त्यांची मोठ बांधून तुम्ही खंबीरपणाने ही आघाडी लढवणार आहे. काय स्ट्रॅटेजी काय असणार आहे तुमची?
शासनातला भाजप म्हणजे चंद्रकांत दादा असू देत, आमदार शिवाजीराव पाटील साहेब असू देत किंवा खासदार साहेब असू देत, सरकारातला एक मुख्यमंत्री असलेला पक्ष आमच्याबरोबर या निवडणुकीत आहे. त्याचबरोबरीनं सावकर साहेबांच्या रूपानं जनसुराज्य शक्ती जी आज महाराष्ट्र शासनात आहे ती सुद्धा आमच्या बरोबर आहे आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना सुद्धा आमच्याबरोबर या निवडणुकीत, या आघाडीत सामील आहे. त्यामुळे गडहिंग्लजचे जे सर्व काही प्रश्न आहेत ते सोडवण्याला आम्हाला कुठलीही अडचण येणार नाही असा माझा ठाम विश्वास आहे.
म्हणजे मंत्री नाहीत तुमच्या बरोबर किंवा आमदार तुमच्या पक्षात नाही, ही जी तुमच्यावर टीका झाली त्याबद्दल काय सांगा?
नाही, त्या टीकेमुळेच मला खरं तर विचार करायला प्रवृत्त केलं की गडहिंग्लजच्या नागरिकांचा आमच्यावर विश्वास आहे. माझे वडील आदरणीय शिंदे साहेबांचे गडहिंग्लजच्या नागरिकांशी 3 पिढ्यांचे संबंध होते, ऋणानुबंध होते. त्यांच्यावर आणि आमच्यावर सगळ्यांवर, जनता दलाच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर गडहिंग्लज मधल्या नागरिकांचा विश्वास आहे. शिंदे साहेबांनी असं काम करून ठेवलेलं होतं की गडहिंग्लजच्या नागरिकांचं म्हणणं होतं शहरात जनता दलच पाहिजे. पण जेव्हा हा प्रश्न आमच्या बाबतीत विचारला गेला की ह्यांचं सरकारात कोण आहे आणि हे निधी कुठून आणणार, त्यावेळी मी विचार करायला प्रवृत्त झाले आणि मग ठरवलं की या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर आपल्याला ही आघाडी केली पाहिजे, युती केली पाहिजे. आणि मग त्यासाठी जे काही प्रयत्न करावे लागतील ते सगळे प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केले आणि आज ही आघाडी नावारूपाला एक लौकिक अर्थानं इथं तयार झालेली आहे.
काही शिंदे साहेबांच्या नंतरची नगरपालिकेची तुमची ही पहिली निवडणूक. जनता दल म्हणजे शिंदे साहेब आणि शिंदे साहेब म्हणजेच जनता दल आणि जनता दलावर गडहिंग्लजकरांचा विश्वास आहे. काय वाटतंय तुम्हाला, काय होईल नगरपालिका निवडणूक, काय निकाल लागेल?
1985 पासून गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये जनता दलाची म्हणजे पर्यायाने शिंदे साहेबांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची सत्ता आहे. शिंदे साहेबांनी असे ऋणानुबंध जपलेले आहेत की आजही लोक काहीही झालं तरी जनता दलाला सोडून जनता दलाचा कार्यकर्ता गेलेला नाही. आणि गडहिंग्लजच्या नागरिकांची अशी अपेक्षा आहे की गडहिंग्लजची नगरपालिका जनता दलाकडेच असली पाहिजे. बाकीच्यांचे अनुभव सुद्धा गडहिंग्लजच्या नागरिकांनी घेतलेत वेगवेगळे, त्यामुळं नागरिकांचा विश्वास होता. आणि हा जो प्रश्न मोठा उपस्थित झाला की नेमका निधी हे आणणार कुठून, गडहिंग्लजचा विकास करणार कुठून, आणि मग त्यावेळेस निश्चय केला की या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर आपल्याला सांगड घातली पाहिजे. आणि मग ह्या सगळ्यांनी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील, आदरणीय चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील साहेब असतील, धनंजय महाडिक साहेब खासदार साहेब असतील किंवा आमदार अमल महाडिक साहेब असतील, आणि हे सगळं घडवण्याचं खरं तर काम आघाडी ही युती करण्याचं काम सावकर साहेबांनी केलेलं आहे. ह्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालं. त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला, त्यांनी आम्ही काम करू शकतोय त्याच्यावर विश्वास दाखवला आणि आम्हाला साथ दिली. त्याबद्दल पुन्हा एकदा जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून मी त्यांच्या मनापासून आभार मानते आणि गडहिंग्लजच्या नागरिकांना मी आवाहन करते की आपण जनता दलावर प्रेम केलेलं आहे. आज जनता दलाबरोबरीनं भाजप आहे, शिवसेना शिंदे गट आमच्या बरोबर आहे, त्याचबरोबरीनं जनसुराज्य शक्ती पक्ष आमच्या बरोबर आहे. त्यामुळे ह्या गडहिंग्लजच्या विकासास कुठल्याही प्रकारची अडचण आता येणार नाही. जे प्रलंबित मग मोठमोठे प्रश्न आहेत, अगदी रिंग रोडचा प्रश्न असू देत, STP plant असू देत किंवा नाट्यगृह बांधावे ही गडहिंग्लजकरांची इच्छा असू देत आणि जो शाश्वत विकास, एक सुरक्षित भयमुक्त वातावरण जे गडहिंग्लजच्या नागरिकांना पाहिजे ते निर्माण करण्यात आम्ही यशस्वी होऊ असा मला विश्वास आहे.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.